नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो दादा यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव लातूर जिल्ह्यातील देवणी या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठेने स्किप करता सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली वाढ तर मित्रांनो बाजार समिती देवणी या ठिकाणी आज अवक एकशे तेवीस क्विंटल या ठिकाणी कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल चारशे चार पन्नास रुपये क्विंटल या ठिकाणी आज जास्तीत ज्या दर चार हजार सातशे रुपये क्विंटल तर मित्रांनो त्याचे देवणीतील आजचे सोयाबीन बाजारभाव नवीन आले शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज साहेबांचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील